नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यातील कास्तकार बांधवांना या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेला राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची आनंदाची वार्ता की राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेला मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेला राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता? चला आपल्या मनातील या असणाऱ्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, ज्याप्रमाणे PM किसान सन्मान योजना आहे, म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे की ज्या मार्फत आपल्याला वर्षाला 6,000 मिळतात, त्याच मार्फत राज्य सरकारने म्हणजे आपण त्या काळचे नामदार मुख्यमंत्री शिंदे सरकार यांनी नमो शेतकरी सन्मान योजना ही सुरू केली. या अंतर्गत या ठिकाणी वर्षभरात 6,000 रुपये देण्याचे जाहीर केले. आता महायुती सरकार जी की या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यात आली आणि डिसेंबर महिन्यात शपथविधी झाला, तर यांनी जाहीर केले की या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसहित दिला जाऊ शकतो. म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे 2000 आणि जर सगळं काही व्यवस्थित झालं तर या ठिकाणी 4000 रुपये नमो शेतकरी सन्मान योजनेचे, म्हणजे 2 हप्ते एकदाच पडू शकतात, म्हणजे 4 आणि 2 6000 रुपये हे तुम्हाला या ठिकाणी शेवटच्या आठवड्यात म्हणजे 24-25 फेब्रुवारीच्या आसपास सामान्य कास्तकार बांधवांना मिळताना दिसतील. याबद्दल कसल्याही प्रकारचं आश्चर्य व्यक्त करायची गरज नाही. म्हणजे मित्रांनो, सध्याची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. आता तुम्हाला यानुसार नियोजन लावता येईल की हे 2 आणि ते 4 6000 रुपये तुम्हाला या ठिकाणी फेब्रुवारी शेवटच्या आठवड्यात मिळतील. कमीत कमी एवढं लक्षात घ्या की हे 2 आणि ते 2 4 तर मिळणार, पण सरकार या पण विचारात आहेत की या ठिकाणी नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2च्या ऐवजी डायरेक्ट 4000 2 हप्ते एकत्र टाकण्याचा विचार चालू आहे. म्हणजे 4000 पकडून चला आणि जर आणखीन 2000 या ठिकाणी आले तर तुम्हाला एकूण 6000 रुपये हे शेवटच्या आठवड्यात फेब्रुवारी महिन्यात मिळू शकतात. तर ही होती सध्याची आनंदाची वार्ता. कशी वाटली तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि लाडक्या कास्तकार बांधवांनो, एक विनंती करतो तुम्हाला की हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, व्हिडिओला इथंच लाईक करा आणि अशीच आनंदाची वार्ता प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.